अजित पवारांसह राष्ट्रवादीच्या आमदारांची फौज सिद्धिविनायकाच्या चरणी नतमस्तक. 14 जुलैला बारामतीत पहिली सभा, जनतेचा आशीर्वाद मागणार. विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये आज सर्वपक्षीय बैठक. विधिमंडळाच्या कामकाजासंदर्भात होणार चर्चा. कामकाजाचा एक दिवस वाढवण्याची मागणी. मनोज जरांगे पाटलांची आज लातूरमध्ये शांतता रॅली आणि सभा. रॅलीसाठी 5 लाख मराठा बांधव येण्याची शक्यता. रॅलीमुळे वाहतुकीतही बदल. वरळी हिट अँड रन प्रकरणात नवा धक्कादायक खुलासा. आरोपी मिहीरनं महिलेच्या अंगावरून कार दामटूनही वडिलाचा मिहीरला पळून जाण्याचा सल्ला, तर ड्रायव्हरला जबाबदारी स्वीकारण्याची दमदाटी. सीएनजीच्या दरात 1.5 रुपयांची तर पीएनजीच्या दरात 1 रुपयांची वाढ. मध्यमवर्गीयांच्या महागाईत आता गॅस दराचाही भडका. मुंबईसह कोकणात आजही मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता. विदर्भासाठी येलो अलर्ट. मराठवाड्यातही पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. हतनूर धरणाचे 14 दरवाजे उघडले. तापी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. 55,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होणार. श्री संत जगद्गुरू तुकोबांची पालखी अंथुर्णेतला मुक्काम आटोपून निमगाव केतकीत विसावणार. हरिनामाच्या गजरात इंदापूरकर झाले वारकऱ्यांसह भक्तिरसात दंग. पुण्यात आणखी 3 झिका रुग्णांची नोंद. रुग्णांची संख्या 12वर. नोंद झालेल्या तिन्ही गर्भवती महिला. नाशिकमध्ये डेंग्यूचं थैमान. गेल्या 8 दिवसात तब्बल 96 जणांना डेंग्यूची लागण. आतापर्यंत 350हून अधिक लोकांना डेंग्यूची लागण. आणि